कथा खूप साधी आहे, सर्वांच्या परिचयाची आहे, पण तुम्हाला आणि मला आपली जागा दाखवणारी आहे की आपण कुठे बसलं पाहिजे, कुठे बसण्यात आपलं कल्याण आहे. भगवंताच्या चरणाजवळ बसाल तर ही भवनदी सहज तरून जाल. संत महात्मे उगीच त्या चरणाचं कौतुक करतात का? आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया. त्या चरणांचं दर्शन झाल्यानंतर भाग गेला, शिन गेला, अवघा झाला आनंद. कुठे बसावं, कोणत्या गोष्टीची संगती करावी हे कळायला पाहिजे. भगवंताच्या चरणामध्ये आपल्या उद्धाराचं, कल्याणाचं गुह्य दडलेलं आहे. तुम्हाला एक उदाहरण माहिती आहे. जेव्हा एक कोळी मासे पकडण्यासाठी जातो ना, तेव्हा कोण वाचतं कोण पकडल्या जातं त्याचं चिंतन करू. एक कोळी मासे पकडण्यासाठी नदीवर गेला. कोळी आल्याबरोबर माशांची पळापळ चालू झाली. अरे पळा, अरे पळा, अरे पळा, सगळ्यांची धावाधाव जीव वाचवण्याच्या प्रयत्नात. पण एक वयोवृद्ध मासा होता. तो म्हटला, हे पोरांनो पळू नका, पाण्यात कोळ्याचे पाय जिथं आहेत ना तिथं थांबा. बाकीचे मासे म्हणायला लागले, म्हातारपणामुळे या माशाचं डोकं खराब झालंय, याची बुद्धी चालना. अरे पायाजवळ याला, या कोळ्याला आपल्याला पकडणं काहीच कठीण नाहीये. पायाजवळ राहिलो तर पटकन पकडल्या जाऊ. अरे या म्हाताऱ्याचं कोणी ऐकू नका, पळा पळा पळा. सगळे मासे पळापळ करायला लागले. कोळ्यानं जाळं फेकलं आणि जेवढे पळाले तेवढे जाळ्यात पकडले. आणि जे पायाजवळ होतं तेच वाचलं. देवतांनो, दत्तगुरूंच्या कृपेनं हा जालंधर याची ओळख झाली. माझी स्वतःची काही ओळख नाही, गुरुकृपेनं माझी ओळख झालेली आहे. माझं स्वतःचं काही अस्तित्व नाही, जे काही असेल ते श्री गुरूंच्या कृपेनं आहे. आणि गुरुदेवांच्याच आज्ञेनं या कानिफनाथाला ती सर्व विद्या मी दिलेली आहे.
पण कानिफनाथाला जी विद्या मी दिलेली आहे त्या विद्येला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. महादेवानं नंदी महाराजांना सांगितलं, नंदी बाबा तुमचे डोळे कान माझ्याकडे लागलेले आहेत, म्हणून तुमच्या कानात जो कोणी स्वतःच्या दुःखाचं गाऱ्हाणं सांगाल, तुमच्या कानात सांगितलेलंच मी ऐकल, माझ्या कानात सांगितलेलं ऐकणार नाही. म्हणून नंदी महाराजांच्या कानात सांगण्याची पद्धत आहे. आपल्या गुरुच्या चरणी लीन झाले. जालंधरनाथाला सद्गुरु रूपामध्ये पाहतायत. भगवान श्री शंकरानं सांगितलं, जालंधरनाथा, कानिफनाथ तुम्हाला आता प्राप्त झालेले आहेत. दत्त गुरूंनी जी विद्या तुम्हाला दिली ती सर्व विद्या तुम्ही कानिफनाथाला द्या, कारण हे कानिफनाथ नाथ संप्रदायाच्या भक्तीचा प्रसार प्रचार करण्यासाठी तुमच्या कामी येणार आहेत. तुम्ही आणि कानिफनाथांना मिळून जगत कल्याणासाठी शाबरी ग्रंथाची निर्मिती तुम्हाला करायची आहे. थोडक्या मंत्रानं जगाचं कल्याण होणार नाही, भरपूर मंत्रविद्या पाहिजे आणि त्या मंत्रांच्या माध्यमातून लोकांचं तरण तारण झालं पाहिजे. म्हणून यांना योग्य बनवा. दत्त गुरूंनी जे ज्ञान जालंधरनाथाला दिलं तेच ज्ञान जालंधरनाथानं कानिफनाथाला दिलेलं आहे. 6 महिन्यामध्ये एवढं विद्या पारंगत केलं. अस्त्रविद्या, शास्त्रविद्या, वेदविद्या, अनेक प्रकारच्या विद्या शिकवल्या, गुणवान बनवलं, ज्ञानवान बनवलं, योग्य बनवलं. पण आता अनुग्रह देऊन आपण या कानिफनाथाला कृतार्थ केलंय खरं. पुढे चालून हा नाथ पंथाचा खूप मोठा प्रसार प्रचार करणार आहे, लाखों याचे शिष्य असणार आहेत. पण पुढच्या दिव्य कार्यासाठी त्याला मिळालेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला देवतांचा आशीर्वाद असणं फार गरजेचं आहे. आणि देवता अनुकूल झाले की बस पुढच्या प्रवासाला आपण मोकळे झालो. जालंधरनाथानं सर्व देवतांचं आवाहन केलं, सर्व देवतांना विनवणी केली, सर्व देवता प्रगट झाले. प्रगट झालेल्या देवतांनी जालंधरनाथाला विचारलं, जालंधरनाथा, आपण अग्निदेवाचे पुत्र, दत्तांचे शिष्य आहात, दत्तगुरूंचे शिष्य आहात. तुम्ही बोलावल्यानंतर आम्हाला यावंच लागतंय, पण आम्हाला बोलावण्याचं कारण काय, कशासाठी बोलावलं?
जालंधरनाथ म्हणाले, देवतांनो, दत्तगुरूंच्या कृपेनं हा जालंधर याची ओळख झाली. माझी स्वतःची काही ओळख नाही, गुरुकृपेनं माझी ओळख झालेली आहे. माझं स्वतःचं काही अस्तित्व नाही, जे काही असेल ते श्री गुरूंच्या कृपेनं आहे. आणि गुरुदेवांच्याच आज्ञेनं या कानिफनाथाला ती सर्व विद्या मी दिलेली आहे. पण कानिफनाथाला जी विद्या मी दिलेली आहे त्या विद्येला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. देवता एकदा अनुकूल झाले की नाथपंथाच्या प्रसारासाठी आम्ही मोकळे झालो. देवतांना थोडासा अहंकार झाला. देवता म्हटले, जालंधरा, उठसूट याला आशीर्वाद दे, उठसूट त्याला अनुकूल हो, उठसूट या मंत्राला दिव्यता दे. आम्हाला काही दुसरी काही कामच नाहीत का? आणि तुमचा रोज एक नवीन शिष्य तयार होईल, आम्ही हेच करायचं का? सगळ्यांनाच अनुकूल व्हायचं, सगळ्यांनाच आशीर्वाद द्यायचे, सगळ्यांनाच आमचा शक्तिपात करायचा, हेच काम करायचं का आम्ही? तुमचे उद्या हजारो शिष्य होतील, आम्ही काय आमचा आशीर्वाद वाटतच बसायचं का? बरं, आशीर्वाद काय एवढा फुकट आला, हातात घेतला आणि देऊन टाकला? तुझा शिष्य आहे, तू पाहून घे, तुम्ही तुमचे गुरु शिष्य पहा, आम्हाला काही तुम्ही आता बळी पाडू नका. या कानिफनाथाला आम्ही आशीर्वाद देणार नाही. देवतांच्या कठोर बोलण्यानं जालंधरनाथाला थोडंसं दुःख झालं, वाईट वाटलं. पण कधी कधी असे प्रसंग सुद्धा खूप काही मोठी शिकवण देऊन जात असतात. देवता स्वतःच्या आवेशात वापस निघाले नकार देऊन, पण शांत बसतील ते जालंधरनाथ कसले? साक्षात अग्नीचा पुत्र, पित्याचा काही कासेना अंश मुलामध्ये येत असतो. वडील शांत असतील तर मुलगा सुद्धा कधी कधी शांत पाहायला मिळतो. वडील रागिष्ट असतील तर ते गुण मुलामध्ये येतच असतात. अग्नीचे पुत्र जालंधरनाथ थोडेसे रागाला गेले. देवतांनो, तुम्ही नकार देऊन मोकळे झालात, पण इथून तुम्ही कसे जातायत पुढे ते पाहतो. पाहता पाहता जालंधरनाथाचं आणि सर्व देवतांचं प्रचंड महाभयंकर युद्ध पेटलं. एकटे जालंधर एवढ्या देवतांसोबत युद्ध करण्यासाठी सज्ज झालेले आहे.
अशी काही अस्त्रविद्या तिचं चिंतन केलं, स्वतः भोवती भस्म लावून घेतली जेणेकरून कुठलाच प्रहार आपल्यावरती होणार नाही. स्वतःच्या सुरक्षेचं मंत्र बोलून त्यांनी स्वतःची सुरक्षा केली. आणि देवता अंगावरती शस्त्र घेऊन आले. जालंधरनाथानं अशी विद्या सोडली की देवतांच्या हातातली शस्त्र गळून पडली. पुन्हा देवता नाना प्रकारे जालंधरनाथासोबत युद्ध करतायत. जालंधरनाथ प्रत्येक येणाऱ्या वाराला प्रतिवार उत्तर देतायत. तिथे अस्त्रांचा एकमेकावरती प्रहार चालू झाला. वेगळ्या वेगळ्या विद्यांचा प्रयोग एकमेकावरती करू लागले. जालंधरनाथाच्या लक्षात आला तर यांच्यासोबत जास्तीचा वेळ घालवण्यात काही अर्थ नाहीये. जालंधरनाथानं कामास्त्राचा प्रयोग केला आणि अनेको सुंदर अप्सराच्या सौंदर्याला लाजवतील अशा सुंदरी निर्माण केल्या. त्या सुंदर स्त्रियांकडे पाहून देवांनी हातातले शस्त्र टाकून दिले आणि त्या स्त्रियांच्याच मागे पळाले. देवता त्या सुंदर स्त्रियांच्या मागे पळत पळत त्या सुंदर स्त्रिया बोरीच्या झाडावरती चढल्या. देवता पण त्यांच्या मागे बोरीच्या झाडावर चढले. बोरीच्या झाडावर चढल्यानंतर तिथपर्यंत जाऊ दिलं आणि जालंधरनाथानं स्पर्शास्त्राचा प्रयोग केला, ते बोरीच्या झाडाला चिटकून बसले. स्पर्शास्त्राचा प्रयोग करून सगळी देवता त्या बोरीच्या झाडाला चिटकून बसली आणि वेगळ्या अस्त्रविद्येचा प्रयोग करून आता पुढे काय करणार आहेत लीला तर ऐका. त्या सर्व अप्सरासारख्या सुंदर दिसणाऱ्या स्त्रियांना सांगितलं, देवताच्या अंगावरची वस्त्र काढून घ्या. सगळ्या देवतांच्या अंगावरची वस्त्र काढून घेतली. नग्न झाली देवता, लाजायला लागले. त्या स्त्रिया हसू लागल्या. देवतांचा महाभयंकर अपमान झाला. देवतांना कळालं हे जालंधरनाथ दत्तगुरूंचे शिष्य आहेत, यांचे गुरुच फार महान आहेत. बड्या गुरुचा हा बडा चेला आणि विनाकारण आपण यांच्यासोबत दुश्मनी घेतली. सर्व देवता शरण आले, माफी मागितली. दीनवाणीनं म्हणायला लागले, जालंधरनाथ माफ करा आम्हाला, आम्ही अहंकारानं नाडल्या गेलो, आता आमची फार दुरावस्था झाली, आम्ही देवता आहोत पण आमच्या अंगावरती वस्त्र राहिले नाही, आम्ही खूप लज्जित झालेलो आहोत, आम्हाला माफ करा, तुम्ही सांगताल ते आम्ही करू, पण या स्थितीतून आम्हाला व्यवस्थित करा.
जालंधरनाथानं कानिफनाथाला सांगितलं, कानिफनाथा, काय वाटतंय तुम्हाला? या देवतांची खूप फजिती केली आहे, आणखी फजिती करू का काय करू तुम्ही सांगा. पण संत किती दयाळू असतात पहा. ज्या कानिफनाथांना तुच्छ लेखलं होतं देवतांनी, ते कानिफनाथ म्हणतात, गुरुदेव देवता आहेत ते आपले, त्यांची खूप फजिती झाली, चुकले असतील ते, पण एवढा मोठा दंड त्यांना द्यायला नको. गुरुदेव, माझी इच्छा आहे की ही सगळी वस्त्र मी त्यांना नेऊन द्यावीत आणि जो काही त्यांच्यासोबत प्रकार घडलाय त्याची माफी मागावी. पहा, कानिफनाथाच्या अंतःकरणातला भाव कसा आहे. खरं तर देवतांनीच कानिफाला तुच्छ समजलंय, पण कानिफनाथाकडे जो नम्र भाव आहे त्या नम्र भावाचं मोल आपण शब्दात करू शकत नाही. या प्रसंगातून एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. संतांना तुम्ही हीन समजा, तुच्छ समजा, पण संत आपल्याला श्रेष्ठ बनवण्यासाठीच प्रयत्न करतात. आपण संतावरती अपकार करा, ते आपल्यावरती उपकार करतात.